नमस्कार. नैसर्गिक आपत्तीनंतरची जी परिस्थिती असते ती खरं तर खूप हतबल करणारी असते.
हो, नक्कीच.
पण आज आपण एका वेगळ्या आणि खरं तर जास्त गंभीर विषयावर बोलणार आहोत. म्हणजे अशा वेळी लोकांच्या असहाय्यतेचा गैरफायदा घेऊन सायबर गुन्हेगार कसे घोटाळे करतात यावर आपण जरा लक्ष केंद्रित करूया. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, बिहार जिथे भूस्खलन झालं किंवा रक्ताची गरज आहे असं भासवून लोकांकडून पैसे उकळले जात आहेत.
हो, आणि हे काही म्हणजे साधी चोरी नाहीये, हे एक प्रकारचं संघटित सायबर गुन्हेगारीचं स्वरूप आहे.
अगदी.
जे लोकांच्या अत्यंत म्हणजे वल्नरेबल स्थितीत त्यांच्या भावनांचा आणि गरजेचा फायदा घेतो. आणि तुम्ही म्हणालात तसं हिमाचल, उत्तराखंड, बिहार जिथे नुकत्याच आपत्ती येऊन गेल्यात तिथे हे प्रकार जास्त दिसतायत असं समोर आलंय.
तर हे नेमकं कसं घडतंय, काय पद्धत वापरतात हे गुन्हेगार, जरा सविस्तर सांगाल का?
हो, म्हणजे बघा, एक जी मुख्य पद्धत सध्या दिसतीये ती म्हणजे व्हॉट्सॲपवर बनावट ब्लड स्लाइड्स पाठवणं.
ब्लड स्लाइड्स म्हणजे?
म्हणजे रक्ताची तातडीची गरज असल्याचं भासवणारी पोस्ट किंवा इमेज. यात अनेकदा काय करतात की पीडितांचे, कधीकधी लहान मुलांचे फोटो, व्हिडिओ वापरतात.
अरे देवा.
हो, जेणेकरून लोकांची सहानुभूती सहज मिळेल आणि मदतीचं आवाहन केलं जातं. हे सरळ सरळ भावनिक पातळीवर खेळणं आहे.
बरोबर.
आणि यातली एक लक्ष वेधण्यासारखी गोष्ट म्हणजे हे घोटाळे कधी सुरू होतात तर आपत्तीनंतर फार वेळ न दवडता.
लगेच.
अगदी. अनेकदा दुसऱ्या दिवसापासूनच हे सुरू होतं. व्हॉट्सॲपचा वापर आणि आपत्तीग्रस्त भाग यात एक थेट संबंध दिसतोय आपल्याला.
अच्छा.
सुरुवातीला अगदी छोटी रक्कम मागतात, 500 रुपये, 1000 रुपये ऑनलाईन भरा म्हणून सांगतात, तातडीची मदत म्हणून. पण एकदा का त्यांना बँक खात्याचा तपशील मिळाला की मग ते खात्यातून मोठी रक्कम काढून घेतात.
अरे बापरे, म्हणजे सुरुवात छोटी पण फटका मोठा.
अगदी.
हे आकडेवारी पाहिली तर खरंच धक्का बसतो. म्हणजे 5,000 रुपयांची मदत करतो असं सांगून लोकांकडून अगदी 1 लाख रुपयांपर्यंतची फसवणूक झालीय.
हो, हे खरंय.
आणि मिळालेल्या माहितीनुसार फक्त गेल्या एका महिन्यात म्हणजे किती 20,547 लोकांच्या बँक खात्यांमधून लाखो रुपये काढलेले आहेत.
विचार करा, 20,000 लोक म्हणजे किती मोठं प्रमाण आहे हे.
हो ना.
आणि यात आणखी एक चिंताजनक बाब म्हणजे महिलांना अधिक लक्ष केलं जातंय असं दिसतंय.
अच्छा.
हो, आपण जे 20,000पेक्षा जास्त पीडितांबद्दल बोलतोय त्यातल्या साधारण 12,675 महिला होत्या.
बापरे, म्हणजे निम्म्याहून अधिक.
हो, आणि एक अंदाज असा आहे की एकूण 10 लाख महिलांना अशा प्रकारच्या फसवणुकीचा प्रयत्न झालाय किंवा त्या बळी पडल्या आहेत.
इतक्या मोठ्या प्रमाणावर?
इतकंच नाही तर सरकारी महिला अधिकारी किंवा व्यावसायिक महिला आहेत त्यांना सुद्धा व्हॉट्सॲपवरून टार्गेट केलं जात आहे. कदाचित त्यांना भावनिक आवाहन करून फसवणं सोपं जात असावं असं त्यांचा अंदाज असेल.
म्हणजे हे फक्त व्हॉट्सअॅप मेसेज पुरतं मर्यादित नाहीये का?
की अजून काही पद्धती आहेत?
नाही, याचं स्वरूप आणखी व्यापक आहे. अगदी बरोबर विचारलात.
कसं?
म्हणजे जर आपण हे मोठ्या चित्रात पाहिलं तर आपत्ती निवारण आणि मदतीच्या नावाखाली बनावट ॲप्स आणि वेबसाईट्स तयार करणं ही सुद्धा एक मोठी मोडस ऑपरेंडी आहे.
अच्छा, ॲप्स आणि वेबसाईट्स पण.
हो. हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये बादल फाटे, मुश्किल अशा नावांनी काहीतरी बनावट मोहीम चालवल्या गेल्या आणि बिहारच्या काही जिल्ह्यांमध्ये अशी उदाहरणं समोर आली आहेत. हे ॲप्स किंवा वेबसाईट्स इतक्या हुबेहूब बनवतात की त्या खऱ्या वाटतात. लोकांकडून देणग्या स्वीकारतात किंवा मदतीसाठी नोंदणी करायला सांगतात आणि त्यातून वैयक्तिक माहिती मिळवतात.
आणि मग त्या माहितीचा गैरवापर होतो.
अगदी. धक्कादायक म्हणजे गेल्या फक्त 1.5 महिन्यातच असे 15 ते 20 बनावट सोशल मीडिया प्रोफाईल्स आणि संबंधित प्लॅटफॉर्म्स तयार केले गेले आहेत.
बापरे, 1.5 महिन्यात 15-20. खूपच वेगाने काम करतात हे लोक.
हो ना.
आहेत त्या.
मुख्य म्हणजे social media, WhatsApp, mobile message, email किंवा अगदी फोन कॉलवरून मदतीच्या नावाखाली येणाऱ्या कोणत्याही अनोळखी विनंत्यांपासून सावध राहा असा सल्ला दिला जातोय. विशेषतः जर कोणी तातडीने पैसे मागत असेल किंवा तुमची वैयक्तिक बँक डिटेल्स, OTP वगैरे विचारत असेल तर खात्री केल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलू नका.
बरोबर. पडताळणी खूप महत्वाची.
अगदी. मदतीची खात्री करण्यासाठी शक्यतो अधिकृत चॅनल्स, सरकारी संस्था किंवा नोंदणीकृत NGO यांच्याशी संपर्क साधा. ते नेहमी सुरक्षित असतं.
यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला वाटतो तो हा आहे की हे सायबर गुन्हेगार परिस्थितीनुसार स्वतःला खूप वेगाने बदलतायत.
बरोबर. ॲडॅप्टेबिलिटी खूप जास्त आहे.
हो. ते तंत्रज्ञानाचा वापर करून, मग ते व्हॉट्सअॅप असो, बनावट ॲप्स असो, लोकांच्या संकटातल्या त्या भावनिक दुर्बलतेचा म्हणजे गरजेचा मोठ्या प्रमाणावर गैरफायदा घेतायत.
नक्कीच. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न उभा राहतो की तंत्रज्ञान जसजसं प्रगती करतंय तसतशी ही गुन्हेगारीचे मार्गही बदलतायत आणि अधिक सोफिस्टिकेटेड, अधिक धोकादायक होत चाललेत.
हो.
आपत्तीच्या काळात जेव्हा खरं तर माणसे एकमेकांना मदत करायला सर्वात जास्त पुढे येतात, तेव्हाच त्यांची फसवणूक होण्याची शक्यता वाढते. हे एक दुष्टचक्र आहे, नाही का?
खरंय, म्हणजे मदतीच्या इच्छेचाच गैरवापर होतोय. आजच्या चर्चेतून हे तर स्पष्ट झालं की हे घोटाळे कसे चालतात आणि यांचं प्रमाण किती गंभीर आहे. पण जाता जाता एक विचार मनात येतो की पुढच्या वेळी अशी आपत्ती येण्यापूर्वीच समाजातले जे सर्वात असुरक्षित घटक आहेत त्यांना अशा ऑनलाईन फसवणुकीपासून वाचवण्यासाठी कोणत्या पद्धतशीर उपाययोजना किंवा आणखी प्रभावी जनजागृती मोहिमांची गरज आहे, यावर खरंच विचार व्हायला हवा.
अगदी. प्रतिबंधात्मक उपायांवर जास्त भर द्यायला हवा.